2008 साली माढा मतदारसंघाची निर्मिती होऊन प्रथमच शरद पवार 2009ला पहिले खासदार झाले. त्यानंतर 2014 साली पुन्हा शरद पवार उभे राहणार असल्याची चर्चा होती. राष्ट्रवादी पक्षानं शरद पवार यांची उमेदवारीही जाहीर केली होती. त्यावेळी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील राष्ट्रवादीकडून इच्छुक होते, पण पक्षानं त्यांना उमेदवारी दिलेली नव्हती आणि शरद पवारांची उमेदवारी फिक्स झाली होती. त्याच दरम्यान माढा शरद पवार पाडा अशा आशयाची पोस्ट 10-15 दिवस फिरत होत्या. त्यावेळी पोस्ट फिरल्यामुळे शरद पवार यांनी आपली उमेदवारी माघारी घेतली होती. त्या पोस्टची धास्ती घेऊन शरद पवार यांनी माजी उपमुख्यमंत्री vijayshinh mohite patil यांना उमेदवारी दिली होती. त्या मोदी लाटेत vijayshinh mohite patil मोठ्या मतानं निवडून आले होते. आता तर 2024ला माढा रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पाडा या पोस्ट मोठ्या प्रमाणात फिरत आहेत. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माळशिरस तालुक्यातून 1 लाखाच्या वर लीड निंबाळकर यांना दिलं होतं, पण तेच कार्यकर्ते आता म्हणतात की 1 लाख मायनस रणजित निंबाळकर यांना मतदान होईल. अशा पोस्ट फिरत असल्यामुळे भाजपनं उमेदवार बदलावा यासाठी मोठा दबाव माळशिरस तालुक्यातून भाजपवर येत आहे. माढा लोकसभा मतदारसंघात पुन्हा एकदा भाजपनं रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी दिली आहे. या मतदारसंघातून माजी उपमुख्यमंत्री vijayshinh mohite patil यांचे पुतणे अकलूजचे dhairyashil mohite patil इच्छुक होते, मात्र भाजपनं त्यांना डावललेलं आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होताना दिसते. मोहिते पाटील यांनी शरद पवार गटाकडून तुतारी या चिन्हावर लोकसभा निवडणूक लढवावी अशी भावना कार्यकर्ते व्यक्त करताना दिसत आहेत. त्यामुळे 2014च्या इतिहासाची पुनरावृत्ती माढा लोकसभा मतदारसंघात पुन्हा होणार का, हा चर्चेचा विषय ठरत आहे. दरम्यान dhairyashil mohite patil यांना शरद पवार उमेदवारी देणार का, हा देखील सवाल उपस्थित होतोय. कारण 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वीच vijayshinh mohite patil यांचे चिरंजीव विद्यमान आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर भाजपनं त्यांना विधान परिषदेवर पाठवलं होतं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला विरोध करत vijayshinh mohite patil यांनी भाजपचा प्रचार केला होता. त्यामुळे आता पवार मोहिते पाटलांना साथ देतील का, हा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. दरम्यान मध्यंतरी शरद पवार हे vijayshinh mohite patil यांच्या तब्येतीची विचारपूस करायला अकलूजला गेले होते. तसंच सुप्रिया सुळे यांनी देखील vijayshinh mohite patil यांची भेट घेतली होती. त्यामुळे राजकीय वर्तुळात या भेटीची चर्चा देखील सुरू आहे.